राज्यातील तब्बल बावीस नगर परिषदांच्या निवडणुका लांबणीवर. मतदानाला दोन दिवस शिल्लक असताना निवडणुकीला ब्रेक. Pune, Satara, Solapur, Yavatmal जिल्ह्यातील निवडणुका पुढे ढकलल्या. ऐनवेळी नगर परिषद निवडणुका लांबल्यानं मुख्यमंत्री फडणवीसांची नाराजी. निवडणुका पुढे ढकलणं चुकीचं, निवडणूक आयोगानं कायद्याचा चुकीचा अर्थ लावला, मुख्यमंत्री फडणवीस यांचं मोठं विधान. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या सभांचा धुरळा उडणार. आज रात्री दहा वाजेपर्यंत करता येणार प्रचार. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रचार सभांचा धडाका. फडणवीसांच्या आज सात जाहीर सभा. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंची तोफ धडाडणार, तर अजितदादांच्या राजगुरुनगर, चाकण आणि आळंदीमध्ये सभा. विरोधकांना ते हरणार याची कल्पना, मैदानातून निघून जायचं हे काही योग्य नाही. ठाकरे पवारांच्या प्रचार सभा झाल्या नसल्यानं फडणवीसांचा निशाणा. कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं म्हणत केशव उपाध्ये यांचीही टीका. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भाजपच्या निवडणूक संचालन समितीची बैठक. भाजपचे मुंबईचे अध्यक्ष अमित साटम आणि आशिष शेलार राहणार उपस्थित. आजपासून संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. एकोणीस डिसेंबरपर्यंत चालणार अधिवेशन. एकोणीस दिवसांच्या अधिवेशनात पंधरा बैठका. अणुऊर्जा विधेयकासह दहा नवीन विधेयकं सादर होण्याचीही शक्यता. आठ डिसेंबरपासून महाराष्ट्र सरकारचंही हिवाळी अधिवेशन. हिवाळी अधिवेशनासाठी उपराजधानी Nagpur आत तयारी सुरू. विधानभवन सचिवालय आजपासून सुरू. तळ कोकणात निवडणुकीचं धुमशान. कोकणातल्या निवडणुकीत राणे बंधूंची प्रतिष्ठा पणाला. महायुती विरोधात महाविकास आघाडीऐवजी राणे विरुद्ध राणे असा संघर्ष. आज नारायण राणे यांची पत्रकार परिषद होण्याचीही शक्यता. मंत्री छगन भुजबळांचा थेट रुग्णालयामधून येवलेकरांशी संवाद. येवलेकरांशी संवाद साधताना शेरो शायरी, तर भुजबळांच्या भाषणावेळी समीर भुजबळ भावूक.